लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न आणि अठ्ठ्याण्णव नऊशे दोन एकसष्ट दोनशे बहात्तर.
सध्या संगमनेर नगर परिषद निवडणूक चांगलीच रंगात आली आहे. आता प्रचाराला दणक्यात सुरुवात झाली आहे. यामुळे शहरात प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर आमदार अमोल खताळ यांच्या प्रभागनिहाय भेटींना मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. तरुणांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वजण आमदारांशी संवाद साधण्यासाठी पुढाकार घेत आहेत, तर ठिकठिकाणी मतदार आमदार अमोल खताळ यांचं स्वागत करतायत. प्रत्येक भागामध्ये आमदार अमोल खताळ तळमळीनं भेट देत असून नागरिकांच्या अडचणी, अपेक्षा आणि सूचना शांतपणे ऐकून घेत आहेत. त्यांच्या कामकाजातील पारदर्शकता, विकासाभिमुख दृष्टिकोन आणि सहज साधेपणाने भेटणारी कार्यशैली यामुळे सामान्य नागरिकही भावूक होत आहेत. अनेक जण पुढे येऊन सांगतायत की आमदार कसा असावा याचं खरं उदाहरण म्हणजे आमदार अमोल खताळ. प्रभागामध्ये होत असलेल्या भेटीदरम्यान विकास कामांबाबतचे तपशील, भविष्यातील योजना आणि शहराचा कायापालट कसा करायचा याबाबत ते नागरिकांशी मनमोकळेपणाने संवाद साधतायत. विशेष म्हणजे आमदार ज्या प्रभागात पोहोचतात तिथं नागरिकांनी केलेली गर्दी हे त्यांच्याप्रती असलेल्या विश्वासाचं जिवंत उदाहरण ठरतंय. त्यांच्या भेटीच्या ठिकाणी तयार होणारा उत्साह, मोठी उपस्थिती आणि लोकांचा वाढता पाठिंबा हे शहरातील राजकीय वातावरण अधिकच रंगतदार बनवत चाललंय. विकास, संवाद आणि संपर्क यावर आधारलेली आमदार अमोल खताळ यांची प्रभाग भेट मोहीम सध्या शहरामध्ये चर्चेचा मुख्य विषय ठरतीये. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.